आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.
नारायणगाव तालुका जुन्नर येथे बंद सदनिकेच्या दरवाजाचे कुलूप व कडी कोयंडा तोडून अज्ञात इसमांनी जबरी चोरी केली आहे व रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण सुमारे तेवीस लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. ही घटना रविवार दिनांक पंधरा रोजी सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान घडली असून या घटनेची फिर्याद माजी उपसरपंच आशिष माळवतकर यांनी नारायणगाव पोलीस स्थानकात दिली आहे. नारायणगाव येथील बागलोरे गावठाणासमोर पुणे नाशिक महामार्गावरील हॉटेल जीवनच्या पाठीमागे ओम नमो श्री गजानन अपार्टमेंटमध्ये आशिष माळवतकर हे तिसऱ्या मजल्यावर राहतात. अज्ञात चोरट्यांनी सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान बंद फ्लॅटचा कडी कोयंडा व कुलूप तोडून वीस लाख पाच हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम तीन लाख असा एकूण तेवीस लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून पोबारा केला असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिली आहे. रविवार दिनांक चौदा रोजी सकाळी साडेदहा वाजता आशिष माळवतकर हे आपल्या पत्नीसोबत त्यांच्या राहत्या घराला व बेडरूमला लॉक लावून नारायणगाव येथील त्यांच्या कापड दुकानात गेले होते. त्यांनी त्यांच्या घराच्या कपाटामध्ये सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम ठेवलेली होती. दरम्यानच्या काळात कोणीतरी अज्ञात इसमांनी त्यांच्या फ्लॅटचे दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. बेडरूमच्या दरवाजाचे लॉक तोडून व लाकडी कपाटाच्या ड्रॉवर उघडून त्यात ठेवलेले साडे एकोणचाळीस तोळे वजनाचे सोन्या चांदीचे वीस लाख पाच हजार रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम तीन लाख रुपये असा एकूण तेवीस लाख पाच हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व फिंगरप्रिंट म्हणजेच ठसेतज्ञ विभाग यांना कळवले. नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये रविवार मध्यरात्री या घटनेचा गुन्हा दाखल केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने तसेच घटनास्थळ परिसरातील मोबाईल लोकेशन व इतर आधुनिक पद्धतीने डम डाटा काढून गुन्ह्याचा तपास केला जात आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.